नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agricoss_कृषि संवाद चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले होते. शासनाकडून मदतीसाठी शेतकरी संघटना आणि विरोधी पक्ष आणि पदाधिकारी वर्गाकडून सतत पाठपुरावा सुरू होता. राज्य शासनाने 2 हेक्टर मर्यादेत मदत जाहीर केली होती. मात्र राज्य आपत्ती व्यवस्थापन निधीच्या निकषाबाहेर जाऊन शासनाने फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात 2 हेक्टरच्या निकषाला 3 हेक्टरची मर्यादा देत शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. राज्य शासनाने प्रति हेक्टर कोरडवाहू, बागायती आणि फळबाग पिकांसाठी अनुदानाची रक्कम ठरवून दिली असून ते आपण पुढे पाहणार आहोत. राज्य शासनाच्या महसूल व वन विभागाने मदतीची रक्कम प्रत्येक जिल्ह्याला हस्तांतरित केली असून तहसील स्तरावरून याद्या शासनाच्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम जलद गतीने सुरू असून शेतकरी बंधूंनो, शेती संबंधित नवतंत्रज्ञान, शेतकरी योजना आणि शासनाच्या विविध कृषीविषयक अचूक बातम्यांसाठी Agricoss_कृषि संवाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2023 पासून शासनाची सर्व रक्कम डीबीटीद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर सिस्टीमद्वारे म्हणजेच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम हस्तांतरित केली जाते. राज्य शासनाच्या निकषानुसार जिरायती शेतीसाठी याआधी हेक्टरी 8,500 रुपये मदत मिळत होती, त्याऐवजी आता 13,500 रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी 17,000 रुपयांऐवजी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक फळ पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 22,500 रुपयांऐवजी आता 36,000 रुपयाची मदत राज्य शासनाकडून देण्यात येत आहे. शासनाने मदतीची मर्यादा 3 हेक्टरची केल्याने नापिकीचा फटका बसलेल्या शेतकऱ्याला आधार मिळाला आहे. सदर मदतीसाठी राज्यातील कोणकोणते जिल्हे पात्र आहेत याबद्दल सविस्तर व्हिडिओ यानंतर अपलोड होणार आहे. तोपर्यंत शेतकरी बंधूंनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.